Ratnagiri, Raigad जिल्ह्यात मुसळधार पाऊस. खेड, चिपळूण शहरामध्ये पाणीच पाणी. शाळा कॉलेजेसना सुट्टी जाहीर. कोकण रेल्वे अजूनही ठप्पच. दरड हटवण्याचं काम सुरू. काही गाड्या वळवल्या तर काही गाड्या रद्द. अनेक गाड्या स्टेशनमध्ये थांबून. चिपळूणमधील वाशिष्ठी नदीनं इशारा पातळी ओलांडली. बाजार पुलाजवळील नाईक कंपनी परिसरात पुराचं पाणी शिरलं. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन. एनडीआरएफ आणि पोलिसांची पथकं तैनात. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला. सकाळपासून पावसाची विश्रांती. खेडमध्ये पुराचं पाणी ओसरण्यास सुरुवात. मुसळधार पावसामुळे कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. रत्नागिरी, कोल्हापूर आणि साताऱ्याला रेड अलर्ट. रायगड, सिंधुदुर्ग, पुण्याला ऑरेंज अलर्ट. मुंबईत आजही पावसाचा येलो अलर्ट. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणात एकोणतीस टक्के पाणीसाठा. जुलै महिन्याची पावसाची सरासरी चौदा दिवसातच पूर्ण. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपची बैठक. महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादवांसह सहप्रभारी अश्विनी वैष्णव आढावा घेणार. नाशिक मुंबई महामार्गावरच्या भीषण अपघाताचं सीसीटीव्ही हाती. चार जणांचा जीव घेणाऱ्या अपघातात आयशर टेम्पो कारवर आदळल्याचं उघड. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे एक्सवर रेकॉर्ड ब्रेक फॉलोअर्स. शंभर मिलियनचा टप्पा ओलांडला. अवघ्या तीन वर्षात तीस मिलियन नवे फॉलोअर्स. स्पेनसाठी विजयाचा डबल धमाका. फुटबॉल टीमनं युरोकप जिंकला तर स्पेनचाच कार्लोस अल्काराज विम्बल्डन चॅम्पियन.